नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे झटपटीत, चविष्ट आणि पौष्टिक असे चवळीचे वडे. खूप सोपी रेसिपी आहे आणि तितकीच झटपटीत तयार होणारी. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य पाहून घेऊ. पौष्टिक चवळीचे वडे बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी चवळीचे दाणे घेतले आहे. इथे आपण शेंगांमधले दाणे काढून घेतले आहे किंवा कडधान्यामधली चवळी असेल तर त्याला एक रात्र पाण्यात भिजवून सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचे वडे बनवू शकता. चवळीचे दाणे एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे व मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचे आहेत. त्यानंतर एका बाउलमध्ये ट्रान्सफर करायचे आहेत. त्याचबरोबर चार ते पाच बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या, एक मोठा बारीक चिरलेला कांदा व बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचबरोबर एक चमचा लसूण अद्रक पेस्ट घ्यायची आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा धने जिरे पूड, एक छोटा चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा लाल तिखट, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर व थोडेसे चवळीचे दाणे, एक चमचा मीठ घेऊन सर्व मिश्रण पाणी न घालता मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठही घेऊ शकता. त्यामुळे वडे बनवण्यासाठी एक बाइंडिंग तयार होईल, वडे अगदी सहज थापता येईल. तर अशा पद्धतीने सर्व मिश्रण मी एकजीव करून घेते. पौष्टिक चवळीचे वडे बनवण्यासाठी लागणारं बॅटर तयार झालं आहे. तर अशा पद्धतीने थोडंसं बॅटर हातात घेऊन गोलाकार आकार द्यायचा आहे व अशा पद्धतीने वडा थापून घ्यायचा आहे. एवढ्या मिश्रणामध्ये साधारणतः सात ते आठ वडे तयार होतात. तर आपण वडे फ्राय करायला सुरुवात करूया. इथे मी एका पॅनमध्ये तेल तापवत ठेवलं आहे. तेल मध्यम आचेवर तापलं की अशा पद्धतीने वडे त्यावर सोडायचे आहे. इथे वडे मी शालो फ्राय करते, तुम्ही डीप फ्रायही करू शकता. वडे फ्राय करत असताना गॅसचा फ्लेम हा मध्यम आचेवर ठेवला आहे व अशा पद्धतीने सर्व चवळीचे वडे मी फ्राय करून घेते. साधारणतः पाच ते सात मिनिटांमध्ये वडे फ्राय होतात. तर आपण एक बाजू त्याची फ्राय करून घेऊया. दोन्ही बाजूने वडे गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, पौष्टिक चवळीचे सोप्या पद्धतीचे आणि झटपटीत तयार होणारे वडे. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा केव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. पुन्हा भेटूया अशीच एक नवी रेसिपी घेऊन.